AmravatiElection जिल्ह्यातील आगामी नगरपरिषद, नगरपंचायत, मनपा, जिल्हा परिषद निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर विविध रिपब्लिकन पक्ष संघटनांनी संयुक्त रिपब्लिकन आघाडीच्या बॅनरखाली सर्व निवडणुका एकत्र लढवण्याचा निर्णय घेतलाय. विशेषतः आंबेडकरी समाज, वस्त्या, वंचित भाग आणि सामाजिक न्यायाच्या मुद्द्यावर कार्य करणाऱ्या मतदारांमध्ये या ऐक्याचं सकारात्मक स्वागत होत आहे. तर जिल्ह्यातील प्रमुख नेते एकत्रित येऊन संयुक्त मंचावरून रोडमॅप जाहीर करण्याची तयारी सुरू आहे. रिपब्लिकन पक्षांची विभाजित राजकीय शक्ती एकत्र आल्यास समाजातील वंचित, दुर्लक्षित घटकांना राजकीय प्रतिनिधित्व अधिक बळकट मिळेल. त्यामुळे सर्व संघटनांनी एकत्रित येऊन संयुक्त पद्धतीने निवडणुका लढवण्याचं ठरवलंय, अशी माहिती संयुक्त रिपब्लिकन आघाडीचे अध्यक्ष ॲडव्होकेट डॉक्टर PS Khadse यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. डॉक्टर खडसे यावेळी म्हणाले की गत निवडणुकांतील पराभव आणि विखुरलेल्या मतांमुळे झालेले आंबेडकरी चळवळीचं नुकसान लक्षात घेऊन अखेर सर्व गटांनी एकत्रित यावे, एकत्रित उभे राहावे आणि सामूहिक नेतृत्वाखाली लढावे यावर सहमती झाली आहे. या निर्णयामुळे अनुसूचित जाती, जमाती, बहुजन समाजात नवी ऊर्जा निर्माण झाली आहे. शहरातील तसेच ग्रामीण भागातील कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने पुढे आले असून आगामी निवडणुकीच्या प्रचारात ताकदीनिशी उतरायला सज्ज आहे. रिपब्लिकन पक्षांच्या या निर्णयामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये नवीन समीकरणे आणि राजकीय स्पर्धेला वेगळी दिशा मिळणार असल्याचं सुद्धा ॲडव्होकेट डॉक्टर PS Khadse यांनी पत्रकार परिषदेतून सांगितलंय. पत्रकार परिषदेला रिपब्लिकन पक्ष खोरिपाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष माजी प्राचार्य डॉक्टर गोपीचंद मेश्राम, मानवी हक्क अभियान राष्ट्रीय कार्याध्यक्ष दादासाहेब क्षीरसागर, रिपब्लिकन सेनेचे प्राध्यापक सतीश सियाले, रिपाई आठवले गटाचे माजी नगरसेवक प्रकाश बनसोड, भारतीय दलित पॅन्थरचे हरिदास शिरसाट, खोरिपाचे रमेश रामटेके, प्रभाकर घोडेस्वार, महेंद्र भालेकर, सुनील रामटेके, संजय भोवते आदींसह संयुक्त रिपब्लिकन आघाडीमध्ये सहभागी रिपब्लिकन पक्ष व संघटनाचे पदाधिकारी उपस्थित होते. Bureau report, RCN news.